चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कवलापुरात जमावाच्या मारहाणीत तरुणाचा मृत्यू, 9 ग्रामस्थ ताब्यात. मृत युवकाकडून तंटामुक्ती अध्यक्षावर कोयत्याने हल्ला केल्याने संतप्त जमावाकडून मारहाण. सांगली जिल्ह्यातील कवलापूर तालुका मिरज येथील तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष भानुदास किसनराव पाटील, वय 42, यांच्यावर कोयत्याने हल्ला करण्यात आल्याची घटना सोमवारी रात्री घडली होती. तिघा हल्लेखोर तरुणांपैकी एका अल्पवयीनाला संतप्त ग्रामस्थांनी लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. त्यात त्याचा मृत्यू ओढावला. सांगली ग्रामीण पोलिसांनी ग्रामस्थांविरोधात गुन्हे दाखल केले आहेत. त्यापैकी 9 जणांना ताब्यात घेतले. या घडामोडीमुळे कवलापुरात मंगळवारी दिवसभर तणावाचे वातावरण होते. संकेत उर्फ शुभम चन्नाप्पा नरळे, वय 17, राहणार हनुमान मंदिर, साखर कारखाना परिसर, संजय नगर, सांगली असे ग्रामस्थांच्या मारहाणीत मृत्यू झालेल्या युवकाचे नाव आहे. पोलिसांनी ताब्यात घेतलेले संशयित ग्रामस्थ आरोपी असे: महेश मोहन पाटील, गजानन तावंदारकर, सचिन उर्फ पांडुरंग अरुण पाटील, पप्प्या मोनाप्पा पाटील, दीपक माळी, वैभव तोडकर, संतोष उर्फ बंडा नाईक, विवेक उर्फ गोट्या पाटील आणि विशाल विशाल विलास पाटील या सर्व संशयितावर पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. संकेत यास मारहाण करणारे अद्याप 5 ते 6 जण पसार आहेत. हा प्रकार पूर्ववैमनस्यातून झाल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झाले आहे. दरम्यान, कोयत्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या भानुदास पाटील यांची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. कवलापुरातील तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष भानुदास पाटील हे सोमवारी रात्री 7:30 वाजण्याच्या सुमारास गावातील सिद्धेश्वर मंदिराजवळ उभे होते. त्यावेळी त्याच्यावर तिघा तरुणांनी कोयत्याने हल्ला केला होता. अचानक झालेल्या हल्ल्याने पाटील रस्त्यावर कोसळले, गंभीर जखमी झाले. ही घटना समजताच काही वेळातच परिसरात जमाव जमा झाला. हे पाहून हल्लेखोरापैकी काय तिघांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यात दोघे हल्लेखोर पळून जाण्यात यशस्वी ठरले, तर संकेत नरळे जमावाच्या तावडीत सापडला. त्याला संतप्त ग्रामस्थांनी लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. त्यामध्ये तो गंभीर जखमी झाला. या मारहाणीनंतर जमावाने त्याला पुन्हा भानुदास पाटील यांच्या तुकाई मळा येथील शेतात नेले. तेथेही पुन्हा बेदम मारहाण केली. गंभीर जखमी झालेल्या संकेतला तेथे सोडून निघून गेले. याची माहिती ग्रामीण पोलिसांनी तातडीने कवलापुरात धाव घेतली. तोपर्यंत ग्रामस्थांनी जखमी भानुदास पाटील यांना सांगलीतील खासगी रुग्णालयात दाखल केले होते. त्याच्या डोक्यात, हातावर वार झाले आहेत. त्याची प्रकृती स्थिर आहे. जमावाने मारहाण केलेल्या संकेतचा पोलिसांनी शोध घेतला.
तेव्हा तो तुकाईमळा येथे गंभीर जखमी अवस्थेत पडल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी त्याला तातडीने सांगलीतील शासकीय रुग्णालयात दाखल केले. उपचार सुरू असताना मंगळवारी सकाळी संकेतचा मृत्यू झाला. त्यामुळे पोलिसांनी ग्रामस्थांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला. दरम्यान कवलापुरात सोमवारी रात्रीपासूनच पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कोणताही अनुचित प्रकार होऊ नये याची दक्षता घेतली होती. रात्रीपासूनच तपासाची चक्रे गतीने फिरवून संकेतवर हल्ला करणाऱ्या 9 संशयित ग्रामस्थांना मंगळवारी सकाळी जेरबंद केले. अधिक तपास पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे आणि सहाय्यक निरीक्षक प्रियंका बाबर करीत.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.